नमस्कार, माझे गाणं आहे हंडी हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हंडी हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी एक गाणं. हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी. बाळगोपाळांची ही दही हंडी, मौजमजेची आनंदाची खुशीची ही दही हंडी. बाळगोपाळाची ही दही हंडी, मौजमजेची आनंदाची खुशीची ही दही हंडी दही हंडी दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी. उंच उंच आकाशाला भिडणारी ही दहीहंडी, उंच उंच आकाशाला भिडणारी ही दहीहंडी, तालात मस्त डोलती ही दहीहंडी. बाळगोपाळ सारे मजा घेती आनंद घेती, बाळगोपाळ सारे मजा घेती आनंद घेती. छान छान मस्त मस्त ही दहीहंडी, छान छान मस्त मस्त ही दहीहंडी हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी. फोडी फोडी ही बाळगोपाळ सारे ही उंच उंच टोकावरची दही हंडी, फोडी फोडी ही बाळगोपाळ सारे ही उंच उंच टोकावरची दही हंडी. भीती नाही त्यांना, भय नाही त्यांना, चढून एकमेकावरती पाय देऊन एकमेकाच्या खांद्यावरती. फोडी फोडी ही दही हंडी, फोडी फोडी ही दही हंडी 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 ही दही हंडी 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 ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी. पराक्रम त्यांचा खूपच भारी, चमत्कार त्यांचा सर्वात भारी. पराक्रम त्यांचा खूपच भारी, चमत्कार त्यांचा सर्वात भारी. उल्हास उल्हास जोश जोश भारीच भारी भारीच भारी. गाजवी गाजवी आपला पराक्रम गाजवी, झटक्यात झटक्यात फोडी फोडी ही दही हंडी, झटक्यात झटक्यात फोडी फोडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी. विश्वास अपार ठेवून प्रगल्भ इच्छा ठेवून भक्तिप्रेम अपार ठेवून, विश्वास अपार ठेवून प्रगल्भ इच्छा ठेवून भक्तिप्रेम अपार ठेवून, आस्था देवाची खूप खूप ठेवून, ज्ञान बुद्धी विचारांची पारख करून, तोल सांभाळून ध्येय पारखून ध्येय पारखून नियोजन करून, फोडी फोडी दंदन फोडी हे भक्तजन दही हंडी, फोडी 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 हे भक्तजन ही दही हंडी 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 दही हंडी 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 दही हंडी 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 दही हंडी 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 ही दही हंडी दही हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी दही हंडी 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 दही हंडी दही हंडी. कमाल त्यांची त्यांच्या धाडसाची शौर्याची, कमाल त्यांची त्यांच्या धाडसाची शौर्याची, अपार आस्था देवाची श्रीकृष्णाची मुरलीधरांची, अपार भक्तिभावाने फोडी फोडी ही दही हंडी, अपार भक्तिभावाने फोडी फोडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी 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 दही हंडी दही हंडी ही दही हंडी.
मजा येई आनंद होई, खुशीने प्रसन्नतेने मन भरून जाई. मजा येई आनंद होई, खुशीने प्रसन्नतेने मन भरून जाई. बघणाऱ्यांचे लोकांचे जनाचे मन आनंदाने खुशीने भरून जाई, मन आनंदाने खुशीने भरून जाई. वातावरण सारे गजबजून जाई, कौतुक कौतुक या भक्तांचे होई. हंडी हंडी ही दही हंडी, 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 हंडी हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी, हंडी हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी. बाळगोपाळांची ही दही हंडी, मौज म्हणजे आनंदाची खुशीची ही दही हंडी, मौज म्हणजे आनंदाची खुशीची ही दही हंडी. हंडी हंडी ही दही हंडी दही हंडी, हंडी हंडी दही हंडी दही हंडी ही दही हंडी, हंडी हंडी दही हंडी दही हंडी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.